शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण कृषी क्षेत्रामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता याचा वापर कसा करायचा याबद्दल माहिती घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत आपल्याला महाविस्तार AI हे ॲप विकसित करण्यात आलेलं आहे. हे ॲप आपल्याला पिकाच्या लावणी किंवा पेरणीपासून ते काढणीपर्यंत सर्व माहिती एका क्लिकवर आपल्याला उपलब्ध करून देते. तसेच हे ॲप स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर म्हणजेच प्रमाणित कार्यप्रणालीद्वारे कार्य करते आणि आपल्याला ज्या अडचणी येतील प्रत्यक्ष शेतावर, त्या आपल्या अडचणीसुद्धा आपण या ॲपमध्ये मांडू शकतो. यामध्ये आपल्याला एक चॅटबॉट नावाचं फीचर्ससुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे. या फीचरमध्ये आपण जर कोणतीही माहिती या ॲपवर मागितली तर ते आपल्याला एका क्लिकवर उपलब्ध करून देते. तरी शेतकरी बंधूंनो, आज आपण हे ॲप कसं इन्स्टॉल करायचं, त्याची कार्यपद्धती कशी आहे, त्याचे फीचर्स कसे आहेत, त्याचा इंटरफेस कसा आहे, हे याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. चला तर मग आपण त्याबद्दल माहिती घेऊया.
शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ॲप ओपन करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला महाविस्तार AI हे ॲप सर्च करायचं आहे. मी अगोदरच सर्च केलेलं होतं, त्यामुळे इंटरफेसवर आपल्याला दिसत आहे आणि आपल्याला ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आपल्या मोबाईलमध्ये. मी अगोदरच माझ्या मोबाईलमध्ये ते इन्स्टॉल केलेलं आहे, त्याला आपण ओपन करूयात आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून ते रजिस्टर करून घ्यायचं आहे. एक OTP येईल तुम्हाला. तर बघू शकता हा आपण त्याचा इंटरफेस. ते आपल्याला या ॲपमध्ये आपल्याला पीक सल्ला, SOP म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर, प्रमाणित कार्यप्रणाली, मृदा व आरोग्य पत्रिका, खत मात्रा गणक, हवामानास अनुकूल शेती पद्धती, कीड व रोग, बाजारभाव, डिजिटल शेतीशाळा, गोदाम इत्यादीबाबत आपल्याला माहिती मिळणार आहे. तसेच आपल्याला अवजारे बँक, पुन्हा शेती संदर्भामध्ये आपल्याला जे व्हिडिओ असतील ते सुद्धा या ॲपमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच DBT, महा DBTबद्दल पण आपल्याला यामध्ये आपण बघू शकतो की आपण कोणत्या घटकासाठी आपला अर्ज केलेला आहे. तर आपण बघूया. आता सर्वप्रथम आपण पीक सल्ला यासाठी आपण इथे पीक निवडूया. पीक जर आपण समजा इथे निवडलं कापूस, पेरणीची तारीख निवडा म्हणते ते आपल्याला. पेरणीची तारीख आपण निवडून घ्यायची आहे आणि या कापूस पिकावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
बघा, आपल्याला बघू शकतो आपण पेरणी ते उगवणपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, नांग्या भरण्याची पद्धत, पेरणीनंतर 3-4 दिवसांनी पाऊस नसल्यास काय करायचं आहे, पाते व फुले लागण्याच्या वेळी आपल्याला काय करायचं आहे, बोंडे धरणे. आता आपण बघू शकतो, समजा पाते लागणे व फुले उमलणे याबद्दल अधिक माहिती पाहूया आपण. रस शोषक किडीचा आपल्याला सुरुवातीच्या 30 ते 40 दिवसामध्ये रस शोषक किडी आढळून येतात, तर त्यासाठी आपल्याला त्याचं नियंत्रण कसं करायचं ते बघायचं आहे. अशा पद्धतीनं आपण प्रत्येक पिकाचं इथे माहिती आपल्याला महाविस्तार AI या आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲपमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून तयार केलेलं हे ॲप आहे कृषी विभागानं. तर ही माहिती आपल्याला इथे मिळणार आहे. तसेच आपण समजा आता आपल्याला आपल्या पिकाला खत कोणतं टाकायचं आहे आणि किती प्रमाणात टाकायचं, खत मात्रा गणक आहे इथे, आपण हे बघूया कशा प्रकारे काम करते. कापूस पीक आपण निवडलेलं आहे, तर समजा 1 एकर क्षेत्रामध्ये आपल्याला किती खत लागेल ते आपण विचारूया. ते सर्वप्रथम आपल्याला काही प्रश्न विचारेल, तुमच्याकडे माती परीक्षण अहवाल आहे का, असेल तर होय करायचं, जर नसेल तर नाहीवर क्लिक करायचं आहे आणि गणना करा इथं क्लिक करायचं आहे आपल्याला. आणि बघा, 22 kilo urea, 164 kilo single super phosphate, 45 kilo muriate of potash द्यावं लागेल आपल्याला. त्यानंतर हे पेरणीच्या वेळी द्यायचं आहे. पेरणीनंतर 30 दिवसांनी 44 किलो युरिया द्यायचा आहे परत, आणि पुन्हा 60 दिवसांनी 44 किलो युरिया द्यायचा आहे. आणि अंदाजित खर्चसुद्धा दिलेला आहे त्यांनी आपल्याला. तसेच पर्याय बी दिलेले आहेत आपल्याला इथे. जर आपल्याला युरिया आणि सुपर फॉस्फेट जर द्यायचं नसेल, DAP द्यायचं असेल तर DAP 56, single super phosphate 4 kilo, muriate of potash 45 kilo आणि अंदाजित खर्चसुद्धा दिलेला आहे. असे इथे आपल्याला पर्याय दिलेले आहेत. आपण जे खत उपलब्ध होईल ते खत आपण इथून याचा वापर करून आपल्या पिकाला देऊ शकतो. अशा प्रकारे आपल्याला खताच्या मात्रेची सुद्धा आपल्याला इथे माहिती भेटणार आहे. तसंच बाजारभावसुद्धा तुमचा जिल्हा निवडून तुम्ही तुमची बाजार समिती निवडून इथे बघू शकता. तसेच कीड व रोग नियंत्रण, आता आपण कापूस पीक निवडलेलं आहे तर कापसावरील रोग व कीड इथे दाखवलेली आहेत. समजा पांढरी माशी असेल तर त्याचं नियंत्रण कसं करायचं तर दिलेलं आहे, प्रतिबंधात्मक उपाय दिलेले आहेत. तसेच नियंत्रण पण कोणतं औषध फवारायचं आहे, अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळणार आहे ॲपमध्ये.
तसेच डिजिटल शेतीशाळा, गोदामबद्दल माहिती आणि हवामानास अनुकूल शेती पद्धती, म्हणजे पेरणीपूर्वी व पेरणीनंतर कोणते तंत्रज्ञान आपल्याला वापरावे, पिकाच्या वाढीसाठी वाढीच्या अवस्थेमध्ये कोणते तंत्रज्ञान आपण तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे, सुरक्षित फवारणी तंत्रज्ञान, फवारणी करताना आपण बघूया आपण काय काय कोणत्या कोणत्या किट वापरल्या पाहिजेत. अशा प्रकारे आपल्याला ह्या ॲपमध्ये इत्थंभूत माहिती मिळणार आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं तर मला प्रश्न विचारा, इथे बघा हिरव्या रंगामध्ये आपल्याला दाखवलेलं आहे. मला प्रश्न विचारावर जर आपण क्लिक केलं तर याला चॅटबॉट म्हणतो आपण. हा चॅटबॉट दिलेला आहे या ॲपमध्ये. आणि इथं आपण आता समजा शेतकऱ्याला कोणताही प्रश्न पडू शकतो, तर आपण एक आता समजा कापूस पिकावरील अळीचे नियंत्रण असा प्रश्न विचारू त्यांना. कापूस पिकावरील अळीचे नियंत्रण. हे बघा, लगेच आपल्याला कापूस या पिकावरील कोणत्या कोणत्या अळ्या येतात त्याचे सर्व इथे ठिपक्याची बोंडाळी, गुलाबी बोंडाळी, सगळ्या अळ्यांबद्दल आपल्याला माहिती दिलेली आहे आणि इत्थंभूत माहिती मिळणार आहे. तसेच स्रोत दिलेले आहेत, म्हणजे ही माहिती आपल्याला कुठून उपलब्ध झाली, MPKV कृषी दर्शनी राहुरी, तसेच पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची जी डायरी असते तिथून ही माहिती आपल्याला मिळालेली आहे. हीच माहिती जर आपल्याला घ्यायची असती तर आपल्याला गुगलवर सर्च करून किंवा फिजिकली डायरीमध्ये बघून खूप वेळ गेला असता आपला, पण आपल्याला इथे एका क्लिकवर आपण जो प्रश्न विचारू त्याबद्दल आपल्याला हे ॲप माहिती देणार आहे. तरी शेतकरी बंधूंनो, महाविस्तार AI app हे शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाशी जोडून त्यांच्या शेतीत सुधारणा घडवून आणण्यासाठी तसेच त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंनी महाविस्तार AI या ॲपचा वापर करावा. धन्यवाद.